नमस्कार, मी वंदना बनकर Indian swadist tadaka या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहे चविष्ट अशा कढी शेंगा. चला तर मग रेसिपीची सुरुवात करूया. सहा ते सात शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून कट करून घेतले आहे. हळद आणि मीठ घालून कुकरला दोन शिट्टी काढून घेतली आहे. हिरवी मिरची सहा ते सात, एक चम्मच जिरा, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर याचं वाटण बनवून घेऊया. कढईमध्ये दीड चम्मच तेल घालून गरम करून घेऊया. एक चम्मच मोहरी घालूया, कढीपत्ता घालून घेऊया. मिरचीचं वाटण बनवूया. मिरचीचं वाटण घालून घेऊया. चवीनुसार मीठ आणि एक छोटा चम्मच हळद घालून घेऊया. मसाला छान परतून झाला आहे. अर्धा लिटर दही घेऊया. त्यात एक मीडियम साईजच्या वाटीने बेसन पीठ घालून घेऊया. मिक्सरला छान फिरून घेऊया. दही आणि बेसन पीठ घालून हलवून घेऊया, मिक्स करूया छान. कढीला सारखं हलवत राहूया उकळी येईपर्यंत. आपली कढी छान फुगून वरती आली आहे. कढीमध्ये आपण शेवग्याच्या उकडलेल्या शेंगा ॲड करूया. अशा पद्धतीने आपल्या कढी शेंगा तयार झाल्या आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपली कढी शेंगा तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.